R R C broadband प्रस्तुत लोकशाहीचा जागर आणि आता आपण सध्या आलो आहोत टावर चौकमध्ये. लोकांच्या समस्या सुटलेल्या अजूनही नाही आहेत आणि त्या जाणून घ्यायच्या आहे. लोकसभेच्या नंतर विधानसभेचे वारे वाहू लागले आहेत आणि आपण तशाच नागरिकांशी बोलणार आहोत ज्यांचा समान हक्क त्या मतदानासाठी गेलेला आहे. त्याच नागरिकांशी आपण बोलणार आहोत की त्यांचं या यावेळेस. नमस्कार सर, आर आर सी मध्ये आपलं स्वागत आहे. आता लोकसभेच्या पाठोपाठ विधानसभेचे वारे वाहू लागले आहेत आणि आता तुम्हाला असं काय वाटते की आपल्या भावी जे आमदार विधानसभेत निवडून येणारे जे आमदार आहेत त्यांच्या तुमच्या आधीच्या काही समस्या आहेत त्या सुटलेल्या नाही आहेत, पण या येणाऱ्या निवडणुकीनंतर त्या समस्या सुटल्या पाहिजे असं तुम्हाला वाटते, याचं तुमचं काय मत आहे तुमचं?
नवीन उमेदवार पाहिजे आणि तडफदार नवयुवक पाहिजे, म्हणजे तो समस्या सोडू शकेल या हिशोबाचा चांगला प्रतिनिधी पाहिजे. समजा आता तो नेहमीचाच पाहिजेत नाही, तो तो काहीच कामाचा नसते. नवीन पाहिजे, उमेदीचा पाहिजे, तरुण पाहिजे. या पिढीला आता नवीन नवीन युवकाची किंवा नवीन प्रतिनिधीची हे आहे, गरज आहे.
गरज आहे. अशा कुठल्या समस्या आहेत तुमच्या की त्या सुटलेल्या नाही आहे आणि आता असं तुम्हाला वाटतं की या निवडणुकीनंतर त्या समस्या सुटाव्यात?
रस्त्याची आहे, पाणी आहे, वीज आहे आणि ट्रॅफिक आणि कायदा आणि सुव्यवस्था हे कडक पाहिजे, नियम पाहिजे. नियम कोणीच पाळत नाही. ट्रॅफिक पहा तुम्ही कुठेही, तुम्ही इकडे तिकडे पहा, नजर तुमची. ह्या समस्या आहेत. बाकी तर आपण आपलंच खाऊन राहिलो की नाही, फक्त हेच आहे. बाहेर ज्यावेळेस आपण निघतो ट्रॅफिकची समस्या जास्त आहे. कायदा थोडासा पाळला पाहिजे, नियम पाळले पाहिजे. सामान्य लोकांनी आपले नियम पाळले पाहिजे.
बेरोजगारींची संख्या वाढतीच आहे, अजून बेरोजगार हा कमी झालेला नाहीच आहे, पण नेमका बेरोजगार होतो का याला जबाबदार कोण?
जबाबदार अं, स्वतः असतो तो. गव्हर्नमेंटची लय योजना आहे, त्याने त्याचा फायदा घ्यायला पाहिजे, मेहनत करायला पाहिजे.
आणि भावी आमदारांबद्दल आपलं काय मत आहे की आपला विकास जो रखडलेला आहे?
पश्चिम तर लालाजीची कोणी उणी भरू शकत नाही. तो असा आमदार होता की त्याच्या घरी तुम्ही गेले तर तुम्हाला समाधान भेटत होता.
अकोला पूर्व?
अकोला पूर्व आम्ही पश्चिम मध्ये आहोत. अकोला पूर्वचा आम्ही काही सांगू शकत नाही.
अच्छा, ठीक है.
हमारे तो कोई समस्या नहीं है.
ये ऐसी निवडणूक आती है और जाती है.
ये बीजेपी सरकार से पूरी दुनिया के लोगों को बहुत तकलीफ है.
तकलीफ किस वजह से है? क्या तकलीफ, आप कौन सी तकलीफ में से गुजर रहे हो अभी?
हम ये तकलीफ से गुजरे थे, काम धंधे खत्म हो गए जब से सरकार आई थी. जो हमने देखे पर वो बोल रहे हम. ऐसा कोई व्यक्ति नहीं जो आज काम से, बिजनेस से परेशान नहीं है. ऑटो चलाने वाला भी परेशान है, बड़ा बिजनेस करने वाला भी परेशान है. टोटल ए से लेकर जेड तक परेशानी है.
परेशानी किसकी वजह से है, उसका कारण क्या है?
बीजेपी सरकार की वजह से ना.
तो आपकी डिमांड क्या है? बीजेपी ने क्या करना चाहिए?
हमारी डिमांड डिमांड हमारी कुछ भी नहीं, बस जैसा काम धंधे सब पे चलना चाहिए, कुछ ऐसा करो. हर महीने में चेंजेस, हर महीने में चेंजेस, हर रोज चेंजेस, तो उससे क्या था, टोटल पब्लिक को दिक्कत हो रही है.
आप कौन सा काम करते हो?
हम तो ट्रक का काम करते
अच्छा, उसमें कुछ चेंज आते हैं हर दिन ब दिन जो आपका एक
हैं. दिन ऐसी चीज है, हम दाल मिल से काम करते हैं. दाल मिल में जो आप जो भी टैक्सेस वगैरह लगाते हैं, वो काम करते नहीं, वो काम नहीं करते तो हमको काम नहीं मिलता. हमको नहीं मिलता तो इनको नहीं मिलता, इनको नहीं मिलता तो उनको नहीं मिलता. यही सच्चाई है. सरकार को हमारा बोलने कोई बुरा ही नहीं है, लेकिन एक नोटिस करें हमने बात को, जब से सरकार है, जब से ए से लेकर जेड तक तकलीफ है. रोड का क्या है, वो तो रोड पहले भी अच्छे थे, ऐसा कुछ हो नहीं.
हमारे तो अच्छे दिन आ गए.
लेकिन कैसा दिक्कत है हर पब्लिक को, टोटल लोग. देखो, आप भी न्यूज चैनल पे है,
है रोड का काम थोड़ा कम बनाओ और जो नागरिक की समस्या है वो ज्यादा बढ़ाओ.
नागरिक को बहुत दिक्कत है. देखो, आज सरकार पब्लिक से आती है, आज ये छोटे काम करने वाले को तकलीफ है. देखो, उसके बाद दुकान उठा दिए, वो फूल वाले वो गरीब लोग हैं, आज आप जनता से आ रहे ना, वो उसकी दुकान उठा दी वहां पे.
यस,
और जो करोड़पति है उसको करोड़पति बनाते रहे, जो गरीब है उसको और ढकेल दे रहे.
सही बात है, एकदम सही बात है की जे स्वतः हातमजुरी करतील.
देखिए, आप भी चैनल पर है, पहले के पहले की लाइफ में आज आज की लाइफ में आप भी फर्क आ गया और हमारे में भी फर्क है. बस यही है, कुछ ऐसा करो जो कांग्रेस चलाती सरकार वही चलाओ. हमारे भी कांग्रेस से कुछ नहीं लेना, तुमसे भी कुछ नहीं लेना, लेकिन काम ऐसा करो कि सबका अच्छा चले.
नॅचरल सगळ्या गोष्टी नॅचरल असू देत. खरंच काम असं करा जेणेकरून आपली जनता जनार्दन ज्यांच्यामुळे आज- ज्यांच्या सपोर्टमुळे आज आपण समोर जातो आहे, त्यांच्याच त्यांच्याच सपोर्टमुळे आज आपण
दिक्कत ऐसी मैडम, महंगाई की दिक्कत ऐसी है, पहले हम जैसा हजार पहले हम एक हजार रुपये कमाते थे, एक जैसा एक उदाहरण है, एक हजार रुपये कमाते थे और हमारे सौ भी खर्चा नहीं होते थे. आज हमको सौ रुपये कमाने की तकलीफ है, मेरे को नहीं पूरी दुनिया को. और हजार रुपये खर्चा होना, पाँच सौ रुपये खर्चा होना छोटी बात है, तो बीस लोगों को तकलीफ है, आप भी तक, आपको भी तकलीफ है, लेकिन आप बोल नहीं सकते. हम तो जो आपने पूछे तो बोल दे रहे हम.
नागरिकची समस्या अजूनही सुटलेली नाही आहे. प्रत्येक गोष्टीचे दर वाढत आहेत, प्रत्येक गोष्टीचे भाव वाढत आहेत. बेरोजगार बेरोजगारनी काम करावं की नाही करावं याच्यावर आपण सविस्तर जाणून घेऊया. आपण सरकार का कुछ आपके लिए कुछ बेनिफिट है इसके लिए नहीं है?
नहीं नहीं, कुछ भी नहीं है बेनिफिट हमें सरकार का नहीं है. आ, हमारी बिक्री तो होती है, हमें जो भी रोजी रोटी मिलती है हम घर जाते हैं और सुबह आके गाड़ी लगाते हैं. हमें सरकार से कुछ बेनिफिट नहीं है जैसा हाथ गाड़ी वालों के लिए.
क्या डिमांड है अभी आने वाली सरकार ने आपके लिए क्या करना चाहिए?
हमें तो कैसा है दीदी, रोज कमाना है, रोज खाना है। हमें तो सरकार से कुछ मांगते नहीं है, हम कुछ इतने मांगते, बस हमारा पेट भरते दीदी हम।
कुछ डिमांड नहीं है, कुछ मांगना नहीं है सरकार को. सभी तो मांग रहे हैं, आप क्यों नहीं मांग रहे फिर?
हमें जैसा कैसा है अ, सरकार से कि हम भी वोटिंग करते हैं.
वोटिंग आप भी करते हो ना? समान अधिकार आपको भी है ना?
जी, हमें भी अधिकार है. बाकी कैसा है, हम गरीब लोग हैं, जैसा हम अगर कुछ ज्यादा बोलते हैं तो जैसा हम फुटपाथ वाले लोग हैं, हमें बिल्कुल हटा देना, हटाने की कोशिश.
तो आपके लिए भी एक परमानेंट जगह होना चाहिए ना. जो आप ऐसे बोल रहे हो कि आप फुटपाथ पे है, ये तो फुटपाथ नहीं है, ये बस स्टैंड का बाजू का इलाका है, ये ना ही फुटपाथ है ना कुछ नहीं, लेकिन इसका भी अधिकार आपको होना चाहिए. एक पर्टिकुलर स्पेस जगह आपके लिए भी होनी चाहिए.
आपके चैनल के माध्यम से अगर हमें कुछ मिलता है तो आप कोशिश करेंगे तो हमें जगह मिलेंगी. ये आपसे हम अपील करते हैं कि आप सरकार से हमारे लिए दरखास्त करो.
जरूर, इसके लिए मैं यहाँ पे आई हूँ. rrcnews हमारे चैनल का नाम है. जो आपने अभी ये बात छेड़ी है, ये सब पब्लिश होने वाली है, सरकार इसको देखने वाली है. आपकी खुद की हक की जागा आपको मिलने वाली है.
आप कोशिश कीजिए हमारे लिए, हमारे गरीबों के लिए, फुटपाथ वालों के लिए कोशिश कीजिए आप आपके चैनल के माध्यम से.
आता आपण टावर चौक या परिसरात आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आणखी बरेच अ, नागरिक इथे जुळलेले आहेत, त्यांच्या पण समस्या जाणून घ्यायच्या आहे. नमस्कार सर, आरआरसी मध्ये आपलं स्वागत आहे. आमच्या प्रोग्रामचं नाव आहे लोकशाहीचा जागर. ज्याही तुमच्या समस्या आहेत, थेट जनतेच्या समस्या ह्या अति सरकारकडे जाणार आहेत, पब्लिश होणार आहेत. आता कुठल्या असं वाटते तुम्हाला की येणारं जे आपलं सरकार आहे, हे सरकारने आपल्या ज्या आधीच्या ज्या डिमांड आहेत त्या पूर्ण झालेल्या नाहीत, पण आता त्या व्हायला पाहिजे?
म्हणजे मॅडम, आता म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये मॅडम. खूप फार म्हणजे आपल्या अकोल्यामध्ये दुर्व्यवस्था आहे. जशी म्हणजे बस स्टँडची परिस्थिती झाली, तसेच म्हणजे बहुतांश जागेमध्ये, बहुतांश रोड वगैरेमध्ये सर्व जे आहे आपले असुविधा होऊ राहिली आपल्या अकोल्यामध्ये. तरी हे राजकारणी लोक कसे मॅडम, निधी घेऊन ते आपले काम पूर्ण नाही करू राहिले. तरी त्यांना एक अपेक्षा आहे की त्यांनी जे निधी येऊ राहिले ते त्यांनी पूर्ण आपलं काम बरोबर पाळावं, आपले नियमशीर पाळावं, त्यांनी आपले कर्तव्य पाळावं. तसं राजनीती करू नये त्यांनी. ज्या भागाचे जे कर्तव्य त्यांचे, ज्या भागाचे जे विकास घडवायचे ते त्यांनी विकास घडवून घ्यायचे. याच्यामध्ये कसे विचार नाही करायचे. जसं आपल्या अकोल्यामध्ये हे नवीन त्यांनी भुयारी पूल बांधलेला आहे, त्याच्यामध्ये दुर्व्यवस्था आहे, पाणी जमते मॅडम. काय त्याच्यामध्ये बरेचसे लोकांची अडचण आहे, त्याच्यामध्ये येणाऱ्या जाणाऱ्यांना अडचण होते.
काम दाखवलेलं आहे पण ते काम अजून पूर्ण झालेलं नाही आहे. एकंदरीत बोलण्याचा उद्देश हाच आहे की काम दाखवत आहेत पण ते काम पूर्ण होत नाहीये.
मॅडम, हे उद्देश काम दाखवून आणि करून फार फार महत्वाचे फरक आहे मॅडम त्याच्यामध्ये. हे लोक आश्वासन देतात, हे करतात, ते करतात, हे अतिक्रमणवाले येतात, नुसतं फक्त हे जे आपले रोडवर गाड्या लावतात त्यांना त्रास देतात. मुख्य जे ठिकाणी अतिक्रमण झालेले आहे ते काढायला पाहिजे. जसे छोटे छोटे व्यावसायिक लोक आहेत ते परेशानी होऊ राहिले, त्यांच्यामुळे कसे त्यांच्याकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. जे आपले सर्व समाज म्हणजे आपल्याला एक खट्टे घेऊन समाज घडवून घ्यायचं आहे, त्या उद्देशाने म्हणजे राजकारण घडून पुढे आपल्या वाटचालीचं पाहायचं मॅडम त्याच्यामध्ये.
अगदी बरोबरच, मी सुद्धा सहमत आहे या मताशी की छोट्या छोट्या व्यवसायांनी नक्की पाहायचं तरी कुणाकडे आणि जे अतिक्रमण हटवायला पाहिजे ते अतिक्रमण कधी हटणार? अभी जो आने वाली सरकार है, आपकी उनसे क्या डिमांड है कि आपके लिए कुछ ना कुछ तो सुविधा उन्होंने करनी चाहिए.
सभी कर ही रहे ना सर.
आप फिर आपकी दुकान ऐसे ही क्यों?
क्या है, छोटे बड़े दुकान थोड़ी तकलीफ तो होने वाली है ना. ऐसी पे जो आप चल चल ही रहा है.
कभी यहाँ से आपको हटाया है?
हाँ, होता है.
क्यों? आपकी ये परमानेंट जगह है, आपकी ये परमानेंट जगह है, तो आपको मिलनी चाहिए.
साहेब आए, साहेब आए हो ना. नहीं.
ये जो है ये आपका बिजनेस ही है, छोटा हो या मोटा हो, आप कमा रहे हो, पेट के लिए कमा रहे हो.
मिल जाएंगे ना, दे देंगे ना. वो थोड़ा सा थोड़ा लेट होगा लेकिन पेड होगा, थोड़ा होगा. अभी बारह साल हो गए, ज्यादा साल हो गए उनके उनको. अब सत्तर साल वालों ने दिया तो अब ये क्या है, थोड़ा वो तो होते ही रहता है. उसमें हम खुश है, रोजी रोटी कर रहे हैं.
कोई बात नहीं, बोलो.
तो मेरे साथ में ऐसा हुआ कि जैसे महानगर पालिका वालों के जैसा कम से कम उन्होंने कम से कम ऐसा जैसे मेरा माल लगा हुआ है पूरा स्टॉल के ऊपर, तो उन्होंने बुलडोजर डायरेक्ट माल के साथ में क्यों दबाए? कम से कम हमको आके बोलना था, माल उठाने देना. अब मिश्रा जी को हम बोल रहे कि मिश्रा जी हमको माल उठाने दो, तो मिश्रा जी ने एक सेकंड भी नहीं सुना, पूरा माल के साथ मेरे दुकान के ऊपर लगाया.
मैंने पहले आपको कुछ इन्फॉर्मेशन दी थी?
कुछ भी नहीं दिया था.
क्यों हटाया? रीजन?
मेरी दुकान तो बहुत अंदर लगती है जनता बाजार में.
काय की दुकान है आपकी?
फ्रूट की दुकान है जी.
फ्रूट की दुकान. तो वो जगह के लिए या किसके लिए?
नहीं, जगह के लिए, जगह तो परमानेंट है मेरी, यानी मेरी पावती पट्टी और महानगर पालिका के अंदर मेरी दुकान का पूरा यानी रजिस्टर हुआ है. फिर भी यानी थोड़ा टाइम नहीं दिया उन्होंने. और हम जब उनको बोल रहे कि यार मिश्रा जी हमारे को थोड़ा यानी माल उठाने की थोड़ा टाइम दो, तो नहीं उठाने की, डायरेक्ट बोले इसकी दुकान पे चला दो बोले. हमारे आजू बाजू की बहुत दुकानें थोड़ी
जो सरकार है उनके बारे में आपको क्या कहना है? आपके दुकान के लिए कुछ?
सरकार से तो मैं ये कहना चाहूंगा कि जैसे हम इतने सालों से जनता बाजार के अंदर जो दुकानें लगा रहे तो कम से कम हमारे को अंदर अंदर तो ट्रैफिक नहीं है ना, अंदर है कि ट्रैफिक नहीं है, रोड के ऊपर ट्रैफिक है, आप उनको हटाओ ना, और अंदर भी आप आ रहे हैं तो अब हम कई सालों से हमारे बाप दादा के टाइम से एक जगह बैठ रहे हैं, तो थोड़ा हमको टाइम तो दो उठाने के लिए ना। आप जैसा आएंगे और एकदम हमारे माल के साथ नुकसान करेंगे, अब हम हजार पाँच सौ रुपए कमाने के लिए बैठे हैं ना, हमको भी छोटे छोटे बच्चे हैं ना, तो फिर हमने जाना कहाँ? और हमारी ये ना हम रजिस्टरी दुकान है, हर चीज है, ऐसा नहीं कि हम अतिक्रमण के अंदर बैठे, अंदर बैठे मार्केट के अंदर, कोई बोलने वाला ही नहीं।
त्यांचं स्वतःचं हक्काचं जागा असो किंवा दुकान असो किंवा नसो, जेही तुम्ही नियमाने कार्य करणार, जेही कृती करणार ते सांगून करा. आज तेच पण सुद्धा बेरोजगार आहेत आणि छोटा मोठा व्यवसाय करून रोजगार करून त्यांचं ते इन्कम कमवत आहेत. आपकी उसमें अ, कितनी बढ़ोतरी होती है और घटनी कितनी होती है?
मैडम कहना है दस रुपए किलो के ऊपर बिजनेस है, इससे ज्यादा नहीं है। हमारा सेलिंग कम है, मुनाफा यानी सेलिंग ज्यादा, मुनाफा बहुत कम है। टैक्स भरते हैं ना हम, हमारी दुकान की पावती भरते हैं, सालाना टैक्स भरते हैं, हर चीज भरते हैं। बाकी कम से कम उस दिन मिश्रा जी ने एक दस मिनट के तो टाइम देना था, माल के साथ हमारी दुकान को दबा दिया कि हम दो नंबर के धंधे लेके बैठे हैं, क्या फ्रूट का व्यापार कर रहे थे हम हम मैंने लोगों के लिए सुविधा कर रहे थे कि हम यहाँ बिजनेस लेके बैठे हमारा, तो यानी तुम इतनी अति करेंगे हम ये दो नंबर का बिजनेस भी लेके नहीं बैठे, फ्रूट का चिल्लर व्यापार कर रहे हैं हम और बहुत कम मार्जिन के ऊपर कर रहे हैं ना। जनता बाजार के अंदर आपको इधर उधर हर जगह सौ रुपए किलो सेब मिलेगी, हमारे पास अस्सी रुपए मिलती और सबसे ज्यादा कम रेट में माल बिकता है हमारे चौक के अंदर, बागवान चौक के अंदर। मेरी शॉप अंदर ही है बागवान चौक के अंदर। लेकिन ये हर बारी में ऐसी हो रहा है, अतिक्रमण वाले आ रहे तो डायरेक्ट दुकानों को उठा के यानी तुम चले जा रहे हैं अंदर, अंदर कौन था अतिक्रमण, फिर हमारे को बैठने के लिए
आपने किसी से शिकायत नहीं की अतिक्रमण वाले आ रहे हैं? और
किसको शिकायत हमने, किसको शिकायत कहाँ करना जाएगी, किसके पास जाना, कुछ समझ में नहीं आ रहा।
टावर बस स्टँडवर आपण आलेलो आहोत आणि इथे सुद्धा लोकांचा आपण बरंच समस्या आतापर्यंत जाणून घेतलेल्या आहे आणि अकोल्याचं पश्चिम विदर्भातलं एकमात्र चॅनल R R C news, जेणेकरून लोकांच्या समस्यांचं निवारण होईल. लोकशाहीचा गजर. आपण आपल्या दादांशी जुडलेलो आहोत. दादा, अशा कुठल्या विधानसभा सध्या जवळ आलेली आहे? लोकसभेच्या निवडणुकीनंतर सध्या त्या विधानसभाचे वारे वाहू लागलेले आहेत.
मॅडम, विचार जर केला तर आजपर्यंत जेवढे या निवडून आलेले आहेत कधी कधी कोणी काही विकास करत नाही आहे. बघा तुम्ही डेपोच्या बाजूला जर लाईव्ह बघितलं तर म्हणजे इथं जे महानगरपालिका आहे पूर्ण अयशस्वी झालेली आहे विचाराच्या बाबतीत. आणि मोदी सरकारचं म्हणणं असं आहे की बा स्वच्छता अभियान राबवता, पण स्वच्छता कुठेच दिसत नाही. सर्व घाणीचे सामाज साम्राज्य इथं आढळून येत आहे.
परंतु आता असं वाटते की बा चांगला नवीन जर कोणी प्रतिनिधी जर झाला तर अकोल्याचा विकास झाला पाहिजे आणि सर्वदा स्वच्छता दिसली पाहिजे.
दिसली पाहिजे नक्कीच. दादांचं असं म्हणणं आहे की मोदी सरकार जे आहेत किंवा सरकार जे आहे ती फक्त आश्वासनं देत आहे. आणि आज अकोला शहराच्या टावर चौक मध्ये, बस स्टँड मध्ये आपण इथे आलेलो आहोत. कॅमेरा दादा, सगळीकडे कॅमेरा जाऊ देत.
फक्त इथं जर पाहिलं तर फक्त टावरच सुंदर दिसते, बाकी काहीही सुंदर नाही आहे इथं.
जे अस्वच्छतेचं साम्राज्य इथे मांडलेलं आहे हे सुद्धा हे सुद्धा कधी सुटणार आहे?
ते बघा.
लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता विधानसभेचे वारे वाहू लागलेले आहेत आणि तरी पण नागरिकांचे प्रश्न सुटलेलेच नाहीयेत. कधी सुटलेले नागरिकांचे प्रश्न? आपल्यासोबत असेच काही नागरिक आणि बस चालक आपल्यासोबत जुडलेले आहेत, त्यांच्या समस्या आपण जाणून घेऊया फक्त आणि फक्त आरआरसीच्या माध्यमातून. नमस्कार सर, आरआरसी मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. येणारी निवडणूक आहे आणि जी आता आमदार किंवा कोणीही निवडून, त्याबद्दल आपलं काय मत आहे की तुमच्या काही समस्या अशा असतील त्या सुटलेल्या नाहीये पण त्याचं निवारण आता व्हायला पाहिजे?
मॅडम, आमचं पहिले पहिला प्रश्न तर सातवा वेतन आयोगाचा होता. सातवा वेतन आयोग सरकारला लेखी दिल्यानंतरही, कोर्टाने सरकारला आदेश दिल्यानंतरही सरकारनं आमचं त्या सातव्या वेतन आयोगा आयोगाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. अं, सातवा वेतन आयोग मिळावा हे आमची सर्वात पहिले मागणी आहे मॅडम, ते भेटायलाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट मॅडम, हे बस नाही आहे बरोबर, निर्जीव झालेल्या आहे पूर्ण बसा आणि बसा यायला पाहिजे नवीन बस. इलेक्ट्रॉनिक तर नाही यायला पाहिजे, पण साधीची आली तरी चालते. लालपरी, लालपरी सर्वात बेस्ट लालपरी आहे. तर माझी अशी इच्छा आहे मॅडम की लालपरी यावा, इलेक्ट्रॉनिक नाही आले तरी चालतात.
येणारं विधानसभेचं सरकार हे कसं असावं?
हा, येणारं सरकार जे आहे, या सरकारमध्ये जे काही आपले येणारे भावी आमदार आहेत यांनी आमच्या एस टीकडे खरोखरच अं, लक्ष द्यायला पाहिजे. कारण एस टीची कंडिशन, गाड्याची कंडिशन खूप बेकार झालेली आहे. ठीक आहे, आम्ही कशा गाड्या चालवतो हे फक्त आम्हालाच माहीत आहे. त्याच्यावर अं, आमदार साहेबांनी, भावी आमदारांनी लक्ष द्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचं जे काही मूळ आहे, बाकी सगळ्या डिपार्टमेंटले द्यायला गव्हर्नमेंट जवळ पैसे आहेत आणि आम्ही मागितले कीच नसतात. त्यासाठी गव्हर्नमेंटनं आमच्याकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. आम्ही तरी एस टीचे कर्मचारी जाऊ, असं माझं मत.
ही लाडकी बहीण खुश झाली आहे.
लाडकी बहीण खुश झाली आणि लाडक्या बहीण मध्ये लाडक्या भावातच समजावलं आम्हाला, पंधराशे घ्या आणि मोकळे व्हा.
लाडका भाऊ
त्या त्याच्यासाठी थोडस येणाऱ्या भावी आमदार साहेबांनी लक्ष द्यायला पाहिजे, बस एवढीच अपेक्षा.
नक्कीच नक्कीच.
माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी पगारवाढ समाधानकारक केलेली आहे, तरी आम्हाला सातव्या वेतन आयोगापर्यंत पगार दिला पाहिजे अशी आमची कर्मचाऱ्यांची इच्छा आहे.
वाढ सुद्धा यांनी मागितलेली आहे आणि जेवढा समान हक्क लाडक्या बहिणीला आहे तेवढा लाडक्या भावाला पण असू देत आणि आमच्या बस चालक कर्मचाऱ्यांना सुद्धा असू देत.
कधी सुटतील हे सगळे नागरिकांचे प्रश्न? खोटे नाहीयेत हे नरेटिव्ह. स्पष्ट आणि क्लिअर शब्दात दाखवणार आहे R R C news channel. मी नेहा पाटील, कॅमेरा पर्सन पवन इकडे सोबत, R R C news Akola. या डायरेक्ट
इससे अ, इससे पहले जो सरकार अ, थी दो हज़ार बाईस में, तो उसके अंदर हमारे को पाँच हजार रुपये वाढ दिए थे और अभी ये जो सरकार आई, इन्होंने पंद्रह सौ रुपये वाढ दिए, चार हजार, चार हजार, ढाई हजार और पंद्रह सौ रुपए ऐसी वाढ दी. और पांच हजार वाढ हमारे को इससे पहले की सरकार ने दी, लेकिन ये सरकार ने साढ़े छह हजार रुपए बोल के हमारे को पगार वाढ करी. हालांकि पंद्रह सौ, ढाई हजार और चार हजार ही वाढ हुई हमारी अभी के इसमें.
आने वाली सरकार के बारे में आपको क्या बात करनी है? उन्होंने क्या करना चाहिए आपके लिए?
आने उन्होंने हमारी पा- सा- सातवें वेतन जो बोल रहे थे, अभी सातवें वेतन की धरती पे हमारे पगार कर दो.
आपल्यासोबत आणखीनही नागरिक बरेच जुळलेले आहेत. त्यांच्या समस्या आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत, ज्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण झालेल्या नाही आहेत, बट विधानसभेच्या निवडणुकीनंतर या सगळ्या समस्या अगदी पूर्ण व्हायला पाहिजे. अभी जो लोकसभा निवडणूक हो गई है, अभी विधानसभा आने वाली है, तो अभी अभी सरकार के बारे में आपकी क्या राय है कि आने वाली जो सरकार आएगी तो अपनी जो डिमांड खुद की नहीं, जो अपने एरिया की है, जो अपनी अकोला की है, वो पूरी होनी चाहिए, जो कि अभी तक हुई नहीं.
जो भी सरकार आई तो उनने हमारे अकोला शहर का विकास करना चाहिए और साफ सफाई हर चीज़ का इंतजाम करना चाहिए. पिछली सरकार ने भी की, बाकी आने वाली सरकार से भी यही अपेक्षा है कि हमारे को अच्छे से अच्छा अकोला शहर पाहिजे.
तीन टर्म से मोदी सरकार ही है, तो लोगों में लोगों के मन में वो बीजे लोकांच्या मनात ते बीजेपीनं घर केलेलं आहे. तर त्या हिशोबाने तर आमचं आहे की बीजेपी आहे.
बीजेपी यायला पाहिजे.
येस.
म्हणजे मनात घर आहे म्हणून बीजेपी यायला पाहिजे का काम चांगलं झालं पाहिजे म्हणून बीजेपी यायला पाहिजे?
येस येस काम चांगलं झालं पाहिजे. मी आणखी पंधरा वर्षाचं त्यांचं रेकॉर्ड आहे, तर त्यानं सगळं अं, भारत देशात म्हणा, तर त्यांना इम्प्रूव्ह त्याला प्रोग्रेस केलेला आहे. I want again Modi सरकार.
मोदी सरकार.
Yes yes.
Okay okay.
BJP सरकारच चांगलं आहे, कामही चांगले करून राहिले, सुधारणा बऱ्याच होऊन राहिल्या. फक्त शेतमालाला भाव द्यायला पाहिजे शेतकऱ्याला, फार कमी भाव आहे शेत
मुद्दा हा महत्वाचा मुद्दा आहे. जो शेतकरी अतिशय महिना दोन महिने झालं की आंदोलनचं त्याचं धोरण अगदी लागलेलं असतं की तो आंदोलन करतोच करतो, पण ही समस्या येतेच का? हा असा प्रश्न उद्भवतोच का की शेतकरी आंदोलन करण्याला मजबूर होतो का?
शेतमालाला भाव मिळत नाही, मजुऱ्या खूप वाढल्या. नाही तर शेत बीजेपी सरकार चांगलं आहे, कामं चांगलं करून राहिले, फक्त शेतकऱ्यासाठी जरा जरासे
काय वाटतं तुम्हाला की सरकारने शेतकऱ्या लोकांसाठी कुठली सुविधा उपलब्ध करून द्यायला पाहिजे जी अजून पूर्ण नाही झाली?
शेत नाही, सगळ्याच सुविधा चांगल्या आहेत, फक्त शेतमालाला भाव नाही, शेतीसाठी काही सुधारणा नाही, शेतरस्ते नाहीत, त्यामुळे.
आत्महत्येची वेळ येते का शेतकऱ्यांना? आंदोलनाची वेळ येते का शेतकऱ्यांना?
हो, आंदोलनाची वेळ येते शेतकऱ्यांना. हे भाव नसल्यामुळे घाटेत येऊन आला शेतकरी सगळं.
हमी भाव नसल्यामुळे, शेत शेत शेतीला भाव नसल्यामुळे, त्यांच्या मालाला भाव नसल्यामुळे आंदोलनाची वेळ येते. आणि ही येते तरी का? सरकारने थोडं याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
न सुटलेल्या प्रश्नांचे मिळेल काय उत्तर? खोटे नसतील हे नरेटिव्ह, आम्ही मांडणार जनतेचे खरे मुद्दे. तुम्ही पाहत राहा तोपर्यंत R R C news Akola.